बाहेर बघूया पाऊस आलाय का. पाऊस बघतो आम्ही, पाऊस आम्ही पाऊस बघतोय. हा बघा पाऊस. इथे घरापर्यंत पाणी उडतंय असं वाटतंय. दिसतंय? तुम्ही मास्क का लावलाय? हम्म. बघा पाऊस बघा. रिमझिम गिरसा. छान पाऊस पडतोय. पाऊस खूप छान वाटतो, पण वीज पडायला ना की भीती वाटते. असं वाटतं की दरवाजा बंद करून घरात बसावं. अजिबात वीज आवडत नाही मला. वीज चमकते ते. अब न कोई गम होगा, ना ये प्यार कम होगा, साथी मेरे तू मेरे सर की है कसम. चला आता आपण वरती चला. नको इकडे दाखवू बाई. दिसतंय का बघ. हे बघा. दाखवू का? हा आपला खिडकीतून पाऊस. झाडं किती हिरवीगार झालेत ना, छान मस्त. हे बघा. अब न कोई गम होगा, ना ये प्यार कम होगा, साथी मेरे मेरे. हे सदाफुलीचं झाड आहे. हे सदाफुलीचं आहे. हे जास्वंद आहे. खूप लांब आलाय जास्वंद ना. चला बाय.